शनिवार तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा बहुचर्चित बहुप्रतीक्षित असा निकाल समोर आला. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी दोनशे छत्तीस ठिकाणी दणदणीत विजय मिळवत महायुतीने महाविकास आघाडीवरती मात केल्याचं स्पष्ट झालं. दुसरीकडे महाविकास आघाडीला अवघ्या एकोणपन्नास जागांवरती समाधानी राहावं लागलं आणि याच दारुण पराभवाची सध्या राज्यभरामध्ये चर्चा सुरू आहे. राज्यामधील प्रमुख राष्ट्रीय पक्ष अशी ओळख असलेल्या भाजपाला एकीकडे राज्यातला सर्वात मोठा पक्ष बनण्याचा मान मिळाला, तर दुसरा राष्ट्रीय पक्ष अशी ओळख असलेल्या काँग्रेसला मात्र आपण लढवलेल्या एकशे तीन जागांपैकी अवघ्या सोळा जागांवरती विजय मिळवता आला. आणि याच एकूण सगळ्या परिस्थितीची जबाबदारी स्वीकारत आता काँग्रेसचे अध्यक्ष nana patole यांनी राजीनामा दिलाय, अशा बातम्या सकाळपासून व्हायरल होत आहेत. यावर आता काँग्रेसकडून सुद्धा ठोस भूमिका स्पष्ट करण्यात आली आहे. माजी खासदार nana patole यांनी दोन हजार एकवीस मध्ये बाळासाहेब थोरात यांच्या जागी महाराष्ट्र काँग्रेसची धुरा स्वीकारली होती. त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने या वर्षाच्या सुरुवातीला लोकसभा निवडणुकीत अगदी दमदार कामगिरी केली आणि त्यांनी लढवलेल्या सतरापैकी तेरा जागा या जिंकल्या. सर्व महाविकास आघाडी मित्रपक्षांमध्ये सर्वाधिक स्कोअर मिळवून पटोले यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसने विधानसभा निवडणुकीपूर्वी आपलं अस्तित्व गाजवून दिलं आणि नंतर जागा वाटपाच्या चर्चेदरम्यानही आपल्याला कोणी गृहीत धरणार नाही याचीही खात्री केली. त्यामुळेच अनेकदा काँग्रेस आणि शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादीचा शरदचंद्र पवार गट यांच्यात संघर्ष सुद्धा निर्माण झाला. निवडणुकीच्या निकालाच्या अगदी दोन दिवस आधीपर्यंत पटोले यांनी निवडणुकीनंतर स्थापन केलेल्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये काँग्रेसच नेतृत्वात असेल असा दावा केला होता आणि यावरून ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्यामध्ये आणि पटोले यांच्यामध्ये सुद्धा संघर्ष निर्माण झाला होता. पण अर्थात महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत जे काही चित्र समोर आलं त्यानुसार आता मुळात महाविकास आघाडीतला सत्तेचा संघर्षच संपुष्टात आलेला आहे. भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीने दोनशे बत्तीस स्कोअर केल्यामुळे महाविकास आघाडी पन्नासच्या खाली कोसळल्याचं निकालामध्ये दिसून आलंय. काँग्रेसने महाराष्ट्राच्या निवडणुकीत सगळ्यात वाईट प्रदर्शन केलेलं आहे आणि गेल्या निवडणुकीत ज्यांची संख्या चव्वेचाळीस होती ती आता अवघ्या सोळा आमदारांपर्यंत घसरली आहे. दरम्यान या एकूण परिस्थितीचं वर्णन करताना महाराष्ट्र काँग्रेसने निवडणुकीच्या निकालाचं वर्णन हे अनपेक्षित आणि अवर्णनीय आहे असं केलं होतं. काँग्रेसचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी सुद्धा प्रसारमाध्यमांना संबोधित करताना निवडणुकीचे निकाल अनपेक्षित आहेत, अतिशय आश्चर्यकारक आणि अवर्णनीय आहेत असंही म्हटलं होतं. पक्ष आपली कामगिरी आणि त्यामागील घटकांचं विश्लेषण करेल असं सुद्धा रमेश यांनी म्हटलं होतं. आणि खरं तर याच मुद्द्याला धरून किंबहुना काँग्रेसमध्ये नेतृत्व बदल होऊ शकतो अशी शक्यता कुठेतरी दिसत होती आणि यामुळे nana patole यांनी राजीनामा दिलाय असा चुकीचा दावा सकाळपासून समाज माध्यमांवरती प्रसारित होऊ लागला. आता मात्र काँग्रेसने याबाबतची माहिती समोर येऊन स्पष्ट केलेली आहे. अद्याप तरी nana patole यांनी कोणत्याही प्रकारे राजीनामा दिलेला नाही. nana patole हेच महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष आहेत असं सुद्धा काँग्रेसकडून स्पष्ट करण्यात आलंय. येत्या काळात विधानसभा निवडणुकीतील निकालाचं हे चित्र पालटण्यासाठी किंबहुना काँग्रेसचं अस्तित्व, वर्चस्व निर्माण करण्यासाठी काँग्रेसकडून नेमकी कुठली भूमिका स्वीकारली जाते, कुठले बदल केले जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरच्या सगळ्या अपडेट्ससाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पाहत रहा Loksatta live.